ज्या पॉइंटला असं वाटायला लागलं की आता मम्मीला तर हवं असेल की मी बाहेरच यावं, त्या पॉइंटला मी थोडा खचलो होतो. कुठे मी सेकंड वीकला कॅप्टन झालो होतो आणि माझ्या कॅप्टन्सीवर अजून पण मी कोणाला हात उचलू देत नव्हतो. मी खोटं स्वतःला नॉमिनेट पासून वाचलं नाही का, मी ओमकारला निकष होता म्हणून नॉमिनेट केलं, मी नाही खोटं करणार. पण रुचिताचं काय होतं की खूपदा मुद्दा सोडून इतर गोष्टी खूप बोलायची. पर्यंत मास्क घातला होता, पर्यंत टोपी घातली होती आणि तरी लोक ओळखत होती मला.
हं. टॉप 5 कोण वाटतं तुला?
प्राजक्ता फॉर शुअर, Tanvi. जर लोकांना राकेश आणि विशालचा गेम आवडला तर राकेश आणि विशाल आणि सागर दादा.
हाय, हॅलो, नमस्कार. मी माधवी वाडकर आणि तुम्ही बघत आहात NavaRashtra. काल Bigg Boss Marathi season 6 double eviction झालेलं आहे आणि आत्ता आपल्यासोबत आहे Aayush. Aayush, सगळ्यात आधी तुझं नवराष्ट्रामध्ये खूप खूप स्वागत असो आणि कसं आहेस हा पहिला प्रश्न.
Thank you so much. आणि आत्ता मी बरा होतोय, लवकरच मी बरा होईन, एक आठवडाभर जाईल, पण आता रिकव्हरी होते, खूप स्पीडी रिकव्हरी होते, कारण घरी आलोय, आई बाबा आहेत, घरचं जेवण आहे, माझा बेड आहे, त्यामुळे आणि हे सगळं वातावरण, हे जे प्रेम मिळतंय सगळ्यांकडून, ह्याच्याने माझी रिकव्हरीची स्पीड अशी फास्ट झाली. लास्ट इयर माझा एक ॲक्सिडेंट झाला होता, तेव्हा माझा लेफ्ट पाय फ्रॅक्चर झाला होता आणि काही इंटरनल इंजरीज होत्या.
ओके.
सो त्या टास्क दरम्यान आणि इन जनरल जो वावर होता त्यात ते पुल झालं आणि ती इंटरनल जी इंजरी होती ती रिवोक झाली आणि मग परत त्याच्यासाठी मेडिसिन्स आणि हे सुरू करावं लागलं.
ओके.
पण त्या इंजरी थोड्या क्रुशल असल्यामुळे त्याला कम्प्लीट रेस्ट लागतं आणि आपण जेव्हा आजारी असतो तेव्हा आपल्याला आपलं घर किंवा शांत जागा लागते आणि तो जो ॲटमॉस्फिअर होता किंवा शांततेपेक्षा लोक पुढे जात होती माझ्याहून, लोक टास्क खेळत होती, लोक मुद्दे मांडत होती. सो त्या आवाजापेक्षा त्यांचं पुढे जाणं आणि माझं तिथेच राहणं हे मला इरिटेट करत होतं आणि त्यामुळे कुठेतरी माझी रिकव्हरी पण होत नव्हती, कारण मी मेंटली इतका बिझी झालो होतो या गिल्टमुळे की म्हणजे 3 आठवड्यात माझं 8 किलो वजन कमी झालं आणि हे दिसत होतं म्हणजे. आणि मला असं वाटत होतं की यार माझ्या आईला खूप त्रास होत असेल हे बघताना. सो ज्या पॉइंटला असं वाटायला लागलं की आता मम्मीला तर हवं असेल की मी बाहेरच यावं, त्या पॉइंटला मी थोडा खचलो होतो, कारण इतक्या मोठ्या स्टेजला जाऊन असं होणं is little unfortunate, but जो होता है वो अच्छे के लिए होता है. सो हे पण मी हेच म्हणेन की हे पण चांगल्यासाठीच झालं.
खरं तर बिग बॉस सीझन 6 खूप मोठी संधी होती आणि जसं तुझा सुरुवात प्रवास सुरू झाला, Aayush दिसत होता खेळताना वगैरे, असं वाटत होतं की अच्छा याने आता जसं कॅप्टन्सीच्या टास्कला म्हणाला की नाही मला कॅप्टन बनायचंय, त्याच्यासाठी प्रयत्न केले, कॅप्टन झाला. पण कॅप्टन्सी नंतर Aayush पूर्णपणे खचलेला दिसला, म्हणजे गिव्हअप केल्यासारखं झालं. हे इंजुरीमुळे का तू स्वतः काही अशा गोष्टी झाल्या होत्या की जिथे एक आपण डिमोटिवेट होतो ना आणि आपण झोनमध्ये जातो, तसं काही झालं होतं का?
ह्याची सुरुवात तर ऑब्व्हियसली इंजुरीमुळे आणि त्या इंजुरीला मग ते it took a toll लेअरने की इंजुरी झाली, मग त्यात वेळ गेला, एक आठवडा गेला, त्याच्यानंतर ते परत रिकवर झालं नाही, मग पुन्हा एकदा त्याच्यावर ट्रीटमेंट सुरू झाली आणि त्यात जो वेळ जायला लागला त्याने मला ते गिल्टी फिलिंग यायला लागलं की मी कॉन्ट्रीब्यूट करू शकत नाहीये यार, मी हलू शकत नाहीये, सगळे पुढे निघतायत, सगळे करतायत काहीतरी. आणि मग ती गोष्ट ना माझ्यात माझ्यात ओव्हर थिंकिंगमध्ये ती मला खायला लागली आणि मलाच एक थोडंसं नेगेटिव्ह वाटायला लागलं स्वतःबद्दल की कुठे मी सेकंड वीकला कॅप्टन झालो होतो आणि कुठे माझ्या कॅप्टन्सीवर अजून पण मी कोणाला हात उचलू देत नव्हतो आणि मी त्यांना चॅलेंज करतो की तुम्ही कॅप्टन होऊन दाखवा. आणि असे अशा correct point of the game होता ना, जिथून मला माहित होतं की आता इथून माझा गेम अप होणार आहे, त्या पॉइंटला हे झालं. सो त्यामुळे ती खंत आहे माझ्या मनात की यार माझ्यामुळे तिचा गेम खराब नको व्हायला, किंवा एक तर माझी ऑलरेडी हेल्थ खराब आहे, त्यात मी कसं बसं आता सफर करतोय, त्यात मी ट्राय करतोय टास्क खेळायला, त्यात मी एक खेळलो नंतर परत प्रॉब्लेम झाला. सो ह्या सगळ्यामुळे तिला नको अफेक्ट व्हायला, कारण ती तिच्यामध्ये जिंकायचं कॅलिबर आहे आणि त्यामुळे मी स्वतःला तिच्यापासून लांब केलं. मग तिला आता नाही तर हर्ट पण नाही होणार.
पण मे बी जर तू Tanviची साथ घेतली असतीस तर तू बिग बॉस पुढे अजून हा सीझन तुझा चालला असता.
नाही यार, असं नसतं. तिकडे कोणाची साथ असल्यामुळे कोण पुढे जात नाही. प्रत्येकाचा इंडिव्हिज्युअल गेम असतो. आपल्याला बघताना असं वाटू शकतं कदाचित हे लोक सोबत असते तर अजून पुढे गेले असते, पण आपण खोटं नाही करू शकत ना. आपल्याला वाटलं पण तर पाहिजे. मी खोटं स्वतःला नॉमिनेट पासून वाचलं नाही का, मी ओमकारला निकष होता म्हणून नॉमिनेट केलं. मी नाही खोटं खेळणार, मला माहित होतं की माझ्याने खोटं नाही होणार. मी उगाच तिला खोटं सांत्वन करू, खोटं जाऊन तिच्यासोबत बसू का करू, मला वाटलं पाहिजे आतून. आणि जेव्हा जेव्हा मला वाटलं तेव्हा तेव्हा मी जाऊन तिच्यासोबत टाइम स्पेंड केला. पण तिला अजून कदाचित अपेक्षित होतं की अजूनही तो टाइम स्पेंड करता आला असता, पण तो टाइम माझ्या इतर मित्रांना मी देत होतो. तुम्ही खोटं तर करू शकत नव्हतं की गेममध्ये पुढे जाऊ म्हणून पर्सनॅलिटी मी कधी चेंज नाही केली, किंवा इतर लोक जे करतात की गेम चांगला व्हावा म्हणून आधी असे आणि आता असे, ते माझ्याकडनं नाही होणार होतं, मला माहित होतं. मी सुरुवातीपासून जो Aayush तो डे वन पासून तसाच Aayush तोच बाहेर निघाला, फक्त थोडं वजन कमी झालं.
तू जसं म्हणाला की काही लोक जसं करतात की आधी आणि नंतर, असे कोण असतात?
Rakesh Bapat फर्स्ट, जे पहिले 3 आठवडे खूप वेगळे होते आणि नंतर खूपच वेगळे होते. सो त्यांचा गेम असेल, गुड फॉर हिम, पण मला नाही तसं आवडत. म्हणजे एकतर मग पहिला माणूस खरा होता किंवा दुसरा माणूस खरा आहे, कुठला तरी खोटा आहे. पण फॉर शुअर जे पहिले एक जेंटलमॅन आणि ते सगळं जे होतं ते नंतर येऊन अचानकच बदललं. जे रुचिताला नावं ठेवायचे की अरे ही तर गेम खराब करते, ते स्वतःच येऊन गेम खराब करायला लागले. मग हे तर खूपच डबल स्टँडर्ड्स आहेत आणि मला नाही तसं पटत, किंवा गेमसाठी इतकं बदलणं मला नाही पटत.
ओके. तीन म्हणजे Tanvi, रुचिता आणि अनुश्री, ह्या जर तिघींना बघितलं तर संपूर्ण महाराष्ट्र कधी कधी इरिटेट होत होता त्यांच्या त्या मुद्द्यांनी आणि भांडणांनी. तुम्ही स्वतः त्या घरामध्ये राहत होतात, असे हे मुद्दे उगाचच कधी कधी काढले जात होते की फुटेजसाठी सगळं होतं की खरंच हे व्यक्तिमत्व तशाच आहेत की त्या भांडतात?
त्यातल्या त्या Tanvi आणि अनुश्री थोड्या तरी सेन्सिबल आहेत याबाबत. आणि मुद्दे काय मुद्दाम नाही होत, त्यांचा त्यांचा पर्सनॅलिटी, त्यांना हे मुद्दे वाटतात त्याच्यावर ते बोलतात. पण रुचिताचं काय होतं, ते खूपदा मुद्दा सोडून इतर गोष्टी खूप बोलायची. म्हणजे 20% मुद्द्यात आणि 80% इतर, आणि त्या त्या आवाजाला म्हणजे तुम्हाला तरी 1.5 तास सहन करायचं, त्यात तुमच्याकडे रिमोट पण आहे आवाज कमी करायला.
हो.
आम्हाला 24 तास आहे आणि आमच्याकडे रिमोट पण नाही आहे, आम्हाला तोच आवाज ऐकायचा आहे. सो कधी कधी खूप इरिटेट व्हायचं की आता बस संपवा ना, बोला मुद्द्यात आणि संपवा. पण त्या लोकांच्या तिघींची सवय काय माहितीये का, जर कुठला मुद्दा आहे आणि समोर आपल्या दोघांचा मुद्दा सुरू आहे आणि तुम्ही रिप्लाय नाही करत आहे, तो ते रिप्लाय करेपर्यंत रिपीट करत राहतात, रिपीट करत राहतात.
हं, हं, हं. हं.
अरे बाबा, नाही समोर त्याला रिप्लाय करायचं नाहीये, त्याला इंटरेस्ट याच्यात. पण रुचिता नाहीच, म्हणजे इरिटेटच व्हायचं.
काही इक्वेशन दिसतात आता वेगळे, जसं की विशाल आणि रुचिताचं.
हम्म, हम्म, हम्म.
हे इक्वेशन काय वाटतं, हे फेक आहे की हे जो लव्ह अँगल जो सांगते रुचिता जी म्हणते की ते खरं आहे?
हम्म, हम्म, हम्म. मी ना इतका कधी त्यांच्याशी बोललो नाही किंवा मी कधी वाड्यात गेलो नाही, टोळीशी बोललो नाही. पण बाहेरून मला तरी वाटत नाही ते फेक आहे. म्हणजे सुरुवातीपासून त्यांची मैत्री खूप घट्ट होती, त्यांनी एकमेकांसाठी स्टँड घेतले. सो असेल, मला माहित नाही. म्हणजे मी ती फ्रेंडशिप आहे का लव्ह अँगल आहे माहित नाही, पण जे आहे ते खरं आहे हे मी सांगू शकतो, कारण ते डे वन पासून आहे त्यांची मैत्री, त्यांची कधी तुटली नाही. सो जे काही असेल ते खरं असेल.
ओमकारला सुद्धा तू काल भेटलेला आहेस आणि तुमची मैत्री काल पोस्ट आणि हे सगळं गेले, मग जे काही कन्व्हर्सेशन होतं, जे काही गैरसमज होते ते सगळे दूर झाले का?
हा हा येस येस येस. हो हो हो. हम्म, हम्म, हम्म. हो यार, आणि मला असं वाटतं की मुला-मुलांमध्ये ना खूप लवकर मिसअंडरस्टँडिंग सॉर्ट होते. म्हणजे जेव्हा मी बाहेर भेटलो तेव्हा मी एक मिनिट पण त्याबद्दल बोललो नाही. मी त्याला बघितलं, माझ्या आई-बाबांनी त्याला फोन केला होता सरप्राईजसाठी, त्याला मी बघितलं आणि we hugged आणि गॉन. म्हणजे अगेन सगळं जसं होतं तसं झालं.
एखादा असा क्षण बिग बॉस मधला की जिथे तुला वाटलं की बस आता, जसं आम्हाला कधी कधी वाटतं की रिमोट स्टॉप करावा किंवा आवाज म्यूट करावा, त्यावेळेला तुला असं वाटलं की नाही आता मला या घरात नाही राहायचं, घरातून बाहेर पडायचंय.
हम्म, हम्म, हम्म. म्हणजे असे ना वीक मोमेंट्स मध्ये मध्ये यायचे जेव्हा मला अनबेरेबल पेन होत होतं आणि बाहेर काहीतरी ना भांडण व्हायचं आणि ना मला असा आवाज खूप जोरात आवाज यायचा आणि मला असं व्हायचं की यार आत्ता का नका भांडू यार, मला ऑलरेडी दुखतंय आणि तुम्ही आवाज करताय, मला असं ते नाही सहन व्हायचं. पण ते लगेच 5व्या मिनिटाला किंवा 10व्या मिनिटाला मी स्वतःला करायचो, नाही तुला माहिती आहे इथे भांडणं होतं, इथे होणार आहे, तुझ्यासोबत हे झालंय, तुला सहन करावं लागणार आहे. सो असा लॉंग स्पॅनसाठी नाही यायचा, पण मध्ये मध्ये असा एक थॉट यायचा मला.
कुठला असा क्षण की जो जगायला पुन्हा आवडेल बिग बॉस मध्ये?
मी जे स्टेजवर परफॉर्म केलं ना, जो डान्स केला, ते मला 10 वेळा करायला आवडेल यार. ती फिलिंगच खूप वेगळी होती.
खूप छान. Aayush आधीचं आयुषचं आयुष्य बिग बॉसच्या आधीचं आणि आता बिग बॉस सीझन 6 नंतरचं काय बदल तुला जाणवतोय?
मला काल मी मंदिरात गेलो होतो आल्यावर आणि मी इथपर्यंत मास्क घातला होता, इथपर्यंत टोपी घातली होती आणि तरी लोक ओळखत होती मला मंदिरात, तरी लोक Aayush Aayush म्हणत होती. सो ही जी फिलिंग आहे की अख्खा महाराष्ट्र आपल्याला ओळखतो, ही खूप वेगळी आहे. ही याच्या आधी कधी आली नव्हती. आधी ज्यांनी टेलिव्हिजनवर काम पाहिलं ती लोक ओळखायची, ज्यांनी नाटक पाहिले ती लोक ओळखायची, पण बिग बॉस मध्ये आल्यावर अख्खा महाराष्ट्र ओळखतो. आणि मी या इंडस्ट्रीत फक्त आणि फक्त ओळख कमवायला आलो होतो आणि त्याचा असं एक माइलस्टोन गाठल्याची जी फिलिंग आहे, ज्याच्यासाठी मी आयुष्यभर ग्रेटफुल राहीन बिग बॉसच्या पूर्ण टीमला, कलर्सच्या पूर्ण टीमला, की त्यांनी ही संधी मला दिली. त्याच्यामुळे आज इथून जरी
बिग बॉसच्या घरातून बाहेर आलाय, काही कंटेस्टंट घराच्या आत आहे, काही म्हणजे अनेकदा असं ना की सांगायचं असतं आणि जाता जाता सांगणं राहून जातं आपलं, तर असं कोणाला काही सांगायचं असेल किंवा काही जणांना की बाबा हा सल्ला तुला द्यायचा आहे की त्याच्यामुळे असं काही होईल किंवा काही सांगायचं असेल तर ते काय असेल?
म्हणजे बऱ्यापैकी सगळ्यांशी सगळं मी संपवूनच आलो होतो, सगळ्यांशी म्हणजे कॉन्व्हर्सेशन वाईज बोलून आलो होतो, कारण मला कुठेतरी असं वाटत होतं की या आठवड्यात मी जाईन.
कारण 2 आठवडे चांगले गेले नव्हते. सो माझं ऑल कॉन्व्हर्सेशन सगळ्यांशी कम्प्लीट आहे, पण त्यातल्या त्यात मी प्राजक्ताला भेटून सांगेन की यार काळजी घ्या, आता दोघंही नाही आहोत आम्ही, सो तिची जरा काळजी वाटते आता.
टॉप 5 कोण वाटतं तुला?
प्राजक्ता फॉर शुअर, Tanvi. जर लोकांना राकेश आणि विशालचा गेम आवडला तर राकेश आणि विशाल आणि सागर दादा.
करणचं Eviction एक्सपेक्टेड केलं होतं, म्हणजे डबल Eviction आणि हे सगळं?
अजिबात नाही. म्हणजे मी अजिबात एक्सपेक्ट केलं नव्हतं की करण माझ्यासोबत बाहेर येईल. सो अनएक्सपेक्टेड होतं, पण आता काय जे झालं ते झालं, एक्सेप्ट करावं लागणार आहे.
बरोबर, thank you. जाता जाता आपल्या नवराष्ट्राच्या प्रेक्षकांना आणि तुझ्या फॅन्सला काय?
माझ्या फॅन्सला, म्हणजे पूर्ण महाराष्ट्राला ज्यांनी ज्यांनी मला सपोर्ट केलं, खरंच हा सपोर्ट अनरिअल, अनएक्सपेक्टेड आणि खूपच ओव्हरवेल्मिंग होता. मला सगळ्यांना अशी टाईट हग द्यायचं आहे, खूप प्रेम द्यायचं आहे आणि खरंच हात जोडून thank you म्हणायचं आहे. Thank you, thank you so much.